हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. मी आजपर्यंत ही गोष्ट कोणालाही सांगितली नव्हती, पण इतरांचे अनुभव ऐकून माझ्यासोबत घडलेली एक विचित्र आणि तितकीच भयावह घटना तुम्हाला सांगू इच्छिते. यावर कितपत विश्वास ठेवायचा हे तुमच्यावर आहे, पण जे घडलं ते तुमच्यासमोर मांडते. या गोष्टीचा नुसता विचार जरी केला तरी त्या गडद आठवणींनी अंगावर शहारे येतात. प्रसंग बऱ्याच वर्षांपूर्वीचा आहे. तेव्हा मी बावीस वर्षांची होते. पदवी पूर्ण करून कोल्हापुरात एका सरकारी संस्थेत नोकरी मिळाली आणि मी त्या गावात स्थलांतर केलं. माझ्या घरचे खूप खुश होते, कारण शिक्षण पूर्ण केल्या केल्या मला सरकारी नोकरी मिळाली होती. घरापासून लांब असले तरीही सगळं काही सुरळीत चाललं होतं. कोल्हापूरच्या उपनगरात एक फार जुना वाडा होता. त्यातल्या दोन खोल्या मला भाड्यावर राहायला दिल्या होत्या. त्या वाड्याकडे जाणारा रस्ता खूप अरुंद होता. दोन्ही बाजूंना उंचच उंच झाडं. जणू काही ती त्या वाड्याला बाहेरच्या जगापासून वेगळं ठेवायचा प्रयत्न करत होती. संध्याकाळी आल्यामुळे सूर्य मावळतीला झुकला होता. आकाशात गुलाबी छटा पसरल्या होत्या. रस्त्यावर पक्ष्यांचं ओरडणं आणि वारंवार ऐकू येणाऱ्या कुत्र्यांच्या भुंकण्यानं वातावरण अजूनच गूढ केलं होतं. वाड्याचं फाटक लाकडी आणि खूप जड होतं. ते उघडताना जोरात आवाज झाला आणि तो आवाज माझ्या अंगावर थरार उमटवून गेला. मनात विचार आला, बापरे, आता हा गेट रोज उघडावा आणि बंद करावा लागणार. आत शिरताच एक विचित्र गंध जाणवला, जुन्या लाकडाचा आणि जणू कुठल्याशा भूतकाळात अडकून पडलेल्या हवेतला.
तसं पाहायला गेलं तर वाडा फारच प्रशस्त होता. मोठे जिने, लाकडी कठडे, भिंतीवर जुन्या काळातल्या चित्रफ्रेम्स, पण त्यातल्या चेहऱ्यांवर हास्य नव्हतं. ती चित्र जणू मला पाहून नजर रोखून बघत होती. त्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात एक थंडावा जाणवत होता, जणू तिथे सूर्यप्रकाश कधी पोहोचतच नसावा. तिथे मोहन म्हणून एक वयाची सत्तरी ओलांडलेला एक वृद्ध इसम कामाला होता. वाड्याची देखरेख तोच करायचा. मी त्यांना आदराने मोहन काका म्हणायचे. ते जास्त काही बोलायचे नाहीत. जेव्हा मी तिथे पहिल्यांदा आले तेव्हा त्यांनी एकच प्रश्न केला, काय ग, तू इकडे एकटी राहणार? रात्री भीती नाही वाटणार का तुला? मी हसत उत्तर दिलं, नाही हो काका, मी फार काही भीती बाळगणारी नाही. रुळेन मी इथे लवकरच. पण माझं हसू लवकरच विरलं. रात्री जेव्हा मी झोपायला गेले तेव्हा घरातली शांतता प्रचंड भीतीदायक वाटू लागली. घड्याळाच्या काट्याचा आवाज, खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याचे घोंगावणे आणि मध्येच येणारा कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज, हे सगळं मनावर दडपण टाकत होतं. रात्र वाढली तसा मला एक विचित्र आवाज ऐकू येऊ लागला. आधी कळले नाही, पण मग नंतर जाणवू लागलं की कोणीतरी जोरजोरात श्वास घेतय. जणू कोणीतरी फार काळापासून थांबूनच आहे. आवाज माझ्या दरवाजाच्या बाहेरून येत होता. माझं काळीज धडधडू लागलं होतं. तरीही मी हिंमत करून दाराजवळ गेले. लहानशी भेग होती त्या दरवाजाला. तिथून बाहेर डोकावलं तर बाहेर कोणीच दिसत नव्हतं. पण मी जशी मागे वळले तसे मागून कोणीतरी वाऱ्याच्या वेगात गेलं. एक सावली, एका क्षणापुरतीच. मी धावत पलंगावर जाऊन चादरीत शिरले. अंग थरथरू लागलं. डोळे घट्ट मिटून घेतले तरी तो श्वास घेण्याचा आवाज कानावर पडत होता. रात्री दीडच्या सुमारास माझी पुन्हा झोपमोड झाली. यावेळेस मला जाणवू लागलं की माझ्या खोलीतच कोणीतरी आहे. त्या गारठलेल्या हवेत एक वेगळाच थंडावा होता. मी झोपेतून जागी होताच एक गोष्ट लक्षात आली. माझ्या पायाशी पलंगावर कोणीतरी बसलंय.
मी डोळे मिटून देवाचं नाव घेऊ लागले. तसे माझ्या पायांवर एक थंडगार स्पर्श जाणवला. कोणीतरी हळुवारपणे बोटं फिरवत होतं. नंतर मला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला, घुसमट जाणवू लागली. तसे मी एकदम मोठ्याने ओरडले, सोड मला! आणि तेवढ्यात त्या बोटांचा स्पर्श अचानक नाहीसा झाला. आता खोलीत उरला होता तो माझ्या धडधडत्या हृदयाचा आवाज. त्या रात्री मला पुन्हा झोप लागली नाही. मी फक्त बसून राहिले, समोरच्या खिडकीतून येणाऱ्या चंद्रप्रकाशाकडे बघत. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने मी थोडी भानावर आले. त्यानंतर मी स्वतःला समजावलं, कदाचित ही नवीन जागा, नवीन वातावरण आणि माझ्या मनाची भीती असेल. पण आत मनात कुठेतरी वेगळंच जाणवत होतं. त्या वाड्यात काहीतरी होतं, काहीतरी असं जे फक्त तिथं राहत नव्हतं, तर बऱ्याच काळापासून तिथे अडकून राहिलं होतं. पहाट झाली होती. मी उठून घरभर फेरफटका मारला. खिडक्या उघडून प्रकाश आत येऊ दिला. पण खोलीतल्या त्या एका कोपऱ्यातला अंधार तो काही हटला नाही. लाकडी जिन्यावरून खाली उतरत असताना पायऱ्या घरघरू लागल्या. जणू त्या आवाजात मला दुसरा आवाज मिसळल्यासारखा वाटला. जसे काही माझ्या पावलांमागे दुसरी पावलं आहेत, जी अगदी माझ्याच लयीत खाली उतरत येत आहेत. पण साहजिकच तिथे कोणीच नव्हतं. तो दिवस असाच गेला. संध्याकाळी मी स्वयंपाक करत होते. स्वयंपाकघरात एकच बल्ब होता, त्यामुळे माझी सावली ओट्यापासून काही अंतरावर पडली होती. तितक्यात मला जाणवलं की ती सावली अचानक हलली. पण मी मात्र हलले नव्हते. मला वाटलं की जणू काही ती माझी सावली नव्हतीच मुळी. आता हा सुद्धा भास होता की अजून काही, हे मला कळलं नाही. दुसऱ्या दिवशी रात्री मी दिवा बंद करून झोपायला गेले. अर्धवट झोपेत असताना माझ्या कानात कोणीतरी हळुवारपणे कुजबुजल्यासारखं वाटलं. आवाज अस्पष्ट होता, पण त्या शब्दांत काहीतरी अस्वस्थ करणारं होतं. मी तुझी वाट बघते.
मी झटकन जागी झाले. खोलीत अंधार होता, पण त्या अंधारात मला दोन मोठे डोळे चमकताना दिसले, जे माझ्यावरच रोखले होते. माझा श्वास अडखळला. मी अंग चादरीखाली घेतलं आणि देवाचं नाव घेऊ लागले. काही वेळानंतर मी चादर खाली करून पाहिलं तर तिथे काहीच नव्हतं. मी इतकी घाबरले होते की त्या रात्रीही मला झोप लागली नाही. पुढच्या काही दिवसांत या गोष्टी भयानक वळण घेऊ लागल्या. रात्री एक किंवा दोन वाजता दरवाजाबाहेर खुर्ची सरकवल्याचा आवाज यायचा. एकदा मी धाडस करून दार उघडलं आणि जे बघितलं ते अजूनही माझ्या डोळ्यांसमोर जसंच्या तसं आहे. बाहेर व्हरांड्यात एक जुनी झुलती खुर्ची हलत होती आपोआप. आसपास कोणीच नव्हतं, तरी सुद्धा ती खुर्ची हलत होती, मंद आवाज करत होती, जणू कोणीतरी त्यावर बसून ती हलवत असावं. मी दार बंद करून घेतलं आणि ती रात्र दाराला पाठ लावून तशीच बसून काढली. मी जिथे नोकरी करत होते तिथे सांगून राहायला दुसरी जागा मिळते का ते पाहू लागले, पण काही केल्या दुसरीकडे राहायला मला खोली मिळत नव्हती. एके दिवशी सकाळी मी आंघोळ करून तयार होत होते. खोलीतल्या जुन्या आरशासमोर मी उभी राहून केस विंचरत होते. केस विंचरत असताना मी अचानक माझ्या हालचाली थांबवल्या, पण त्या आरशातल्या प्रतिबिंबाने मात्र केस विंचरायचे थांबवले नाही. त्या आरशातल्या प्रतिमेवर एक विचित्र हसू पसरलं होतं. मी घाबरून मागे झाले आणि बाजूला ठेवलेला पाण्याचा तांब्या आरशावर जोरात भिरकावला. तसे आरसा फुटून त्याच्या काचा सर्व खोलीभर पसरल्या. मोहन काका धावतच आले आणि काय झाले ते विचारू लागले. त्यावर मी त्यांना काहीतरी कारण सांगून तिथून जायला सांगितलं, कारण मी आधीच खूप घाबरले होते. त्यावर ते म्हणाले, आरसा फुटायला नव्हता पाहिजे मुली, हे लई वाईट झालं बघ. तुला ही जागा सोडून जावं लागेल आता. मी जरा चिडतच म्हणाले, आरसा फुटला म्हणून तुम्ही मला हा वाडा सोडून जायला सांगताय? अहो, मी उद्या असाच नवीन आरसा आणून देते तुम्हाला हवं तर, मग तर झालं. त्यावर ते म्हणाले, अगं मुली, आरसा फुटला याचं काही नाही, पण यात जे होतं ते आता मोकळं होऊन सगळीकडे फिरत राहणार. तू हा वाडा सोडून निघून जा आणि दुसरी खोली बघ एखादी. तुझ्यासारख्या मुली तशाही टिकत नाही तिथे.
त्यांच्या शेवटच्या वाक्याने माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. मी भांडण करण्याच्या स्वरातच म्हणाले, काका, तुम्हाला तरी कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? तुझ्यासारख्या मुली म्हणजे? मी एका सुसंस्कृत घरातली मुलगी आहे. सरकारी संस्थेत नोकरी करते. स्वतःच्या पायांवर उभी आहे. फक्त माझ्या कामात असते. आणि तुम्ही म्हणताय ना वाडा सोडून दे, तर गेले दोन आठवडे मी दुसरी जागा शोधते. मिळाले की जाईन, मलाही राहायचे नाही आता इथे. मी रागात असल्याने त्यांनी जे महत्वाचे सांगितले ते पूर्णपणे माझ्याकडून दुर्लक्षित झाले. पण त्या दिवसानंतर मी त्या आरशात पाहायलाही प्रचंड घाबरू लागले. या सगळ्यात मी एक गोष्ट पाहत होते, ती म्हणजे माझ्या हातावर होणाऱ्या जखमा. नक्की काय लागत होतं मला माहीत नाही, पण रोज सकाळी उठल्यावर हातावर कापल्यासारख्या खुणा असायच्या, ज्या मला खूप झोंबायच्या. त्या रात्रीचा प्रसंग मला अजूनही आठवतोय, जो माझ्या डोक्यात जणू कोरला गेलाय. मी गाढ झोपेत होते, तसे मला एका आवाजाने जाग आली. ये माझ्याजवळ, कधीपासून तुझी वाट बघते, तुझी वाट बघते. मी डोळे उघडले आणि जागीच थिजले, कारण समोर एक तरुण मुलगी उभी होती. माझ्याच वयाची असेल. पेहराव खूप जुन्या काळातला वाटत होता. केसांची ठेवणही वेगळी होती. मी जेव्हा निरखून पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा कळलं की ती जमिनीपासून काही फूट वर हवेत तरंगत आहे. ते भयान दृश्य पाहून माझं काळीज धडधडू लागलं. जणू काही मला हृदयविकाराचा झटकाच येईल असं वाटू लागलं. ती तशीच तरंगत माझ्या दिशेने पुढे येऊ लागली. मी इतकी घाबरले की जीवाच्या आकांताने जोरात किंचाळले. तसे मोहन काका धावतच खोलीत आले. त्यांनी रुद्राक्षाची माळ समोर धरली आणि दुसऱ्या हातातले काहीतरी तिच्यावर भिरकावले. किळसवाण्या आवाजात ओरडत ती मुलगी वाऱ्याच्या वेगाने भिंतीत घुसून दिसेनाशी झाली. मोहन काका जवळ येत म्हणाले,
पोरी, खोलीतून बाहेर चल. तू इथे राहू शकत नाहीस आता. तिला बांधावं लागेल परत.
मला कळत नव्हतं की नक्की काय झालंय. त्या रात्री मी मोहन काकांसोबत बाहेरच बसून राहिले.
पण मला राहवत नव्हतं म्हणून मी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी मला त्या वाड्याचा सगळा गडद इतिहास सांगितला.
या वाड्यात जवळपास ऐंशी वर्षांपूर्वी जारण करण्यात आलं होतं. जारण म्हणजे काळी जादू, ज्यात त्यांच्या सुनेला, जी तेव्हा नुकताच लग्न करून या वाड्यात आली होती, तिला एका वाईट शक्तीनं झपाटलं होतं. तिला यातून सोडवता आलं नाही, पण उलट तीच या वाड्यात कायमची अडकून पडली. तुला जी दिसली ती राणूबाई होती, या वाड्यातली सून. त्या आरशात बांधून ठेवलं होतं तिला. तो आरसा फुटला आणि
मी पुढचं काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. दुसऱ्या दिवशी मी काही दिवसांसाठी रजा टाकून माझ्या घरी आले. पुन्हा त्या गावात त्या वाड्यात जाण्याची कधीच हिंमत झाली नाही. मी खूप ठिकाणी ओळखी काढून माझी बदली दुसऱ्या एका गावात करून घेतली. या प्रसंगाला जवळपास तीस वर्ष उलटली आहेत. माझ्या ऐकण्यात आले की तो वाडा पाडून आता तिथे एक इमारत बांधली गेली आहे. त्या इमारतीत राहणाऱ्या लोकांना पुसटशी कल्पनाही नसेल की याआधी इथं काय होतं. कोण जाणे त्यांनाही असे भयानक अनुभव येत असतील अगदी आजही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.